खडकी गावाजवळील बाबा पेट्रोल पंपाजवळ चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे नाकाबंदी लावण्यात आली असताना संध्याकाळी सात वाजून तीस मिनिटाच्या सुमारास पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना संशय आल्याने मारुती व्हॅनची तपासणी केली असता त्यामध्ये अवैधरित्या विनापरवाना मद्य वाहतूक करताना आढळून आल्याने एका इसमासह वाहनास ताब्यात घेण्यात आले आहे. Head constable Yogesh Beldar, Nitesh Patil, Pandharinath Pawar, police constable Nile Nilesh Patil, Kalpesh Pagare, Mahendra Suryavanshi यांच्या पथकाने सदरचे वाहन थांबवून कारवाई केली असून देशी विदेशी दारूच्या व बियरच्या बाटल्या खोक्यात आढळून आले असून सदर वाहन चालकाकडे कोणताही दारू वाहतुकीचा परवाना नसल्याने दोन पंचांना लागलीच बोलवून सदर वाहनाची झडती पंचनामा केला. त्यात अठरा हजार चारशे साठ रुपये किमतीच्या देशी विदेशी व बियरच्या बाटल्या मिळून आल्या आहेत. वाहनासह एकूण पाच लाख अठरा हजार चारशे साठ रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.